नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantarhoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर प्रेक्षकांनो, इथे आता काव्याने पार्थला सत्य सांगण्याचा निर्णय घेतलेला असतो. काव्याला पार्थबरोबर आपल्या नवीन आयुष्याची सुरुवात करायची असते आणि त्यामुळे आता हे नातं खरेपणावरती उभं राहिलं पाहिजे असं काव्याला वाटतं. तेव्हा इथे काव्या आता ती आपल्या भूतकाळामध्ये घडलेल्या गोष्टींबद्दल इथे पार्थला सांगते. ती स्वतःबद्दल आणि आता जीवाबद्दल पार्थला सत्य सांगून टाकते आणि म्हणते की आमच्या दोघांचं जरी एकमेकांवरती आधी प्रेम होतं पण तसं काहीही नाही आहे. माझ्या बहिणीचा संसार मोडू नये म्हणून मी हे सत्य तुमच्या सगळ्यांपासून लपवलं आणि मानिनी काकूंचा तेव्हाच गैरसमज होतोय की मी नाव का सांगत नाही आहे, पण मला माझ्या बहिणीचा सुखी संसार मोडायचा नाही आहे. जे काही झालं गेलं ते सगळं विसरून मला तुमच्याबरोबर आता माझ्या आयुष्याची नवीन सुरुवात करायची आहे. तुमची इच्छा असेल तर, पण तुम्ही जर मला चुकीचे समजत असाल, तुम्ही माझ्या बाबतीत चुकीचा विचार करत असाल तर मात्र मी इथेच थांबलेलं बरं, असं काव्या म्हणते. आणि तिचं हे बोलणं आता मानिनी काकूंनी ऐकलेलं असतं आणि काव्याचा हा खरेपणा बघितल्यानंतर पार्थच्या आणि मानिनी काकूंच्या मनामध्ये काव्याने पुन्हा एकदा घर केलेलं असतं. तर प्रेक्षकांनो, इथे आता पार्थवरती येणारं संकट, त्याच्यामुळे काव्या आणि पार्थ हे दोघे जण अगदी मनापासून एकत्र आलेले असतात आणि मानिनी काकूंनी सुद्धा काव्याचा मनापासून सून म्हणून पुन्हा एकदा स्वीकार केलेला असतो आणि आधीपेक्षा जास्त प्रेम ते आता काव्यावरती करायला लागलेले असतात. वाईटातून नेहमीच काहीतरी चांगलं होतं आणि आपण चांगलं बघावं असं जे म्हणतात ते आता काव्या आणि पार्थच्या बाबतीत घडलेलं असतं. प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये कशा पद्धतीने या गोष्टी पुढे घडत जातात आपण सविस्तरपणे बघूया. प्रेक्षकांनो, आपण बघितलं मानिनी काकू काव्याला म्हणतात की जा ना, माझ्या मुलाच्या आयुष्यातून तू निघून जा, त्याला इथे त्याच्या आयुष्याची नवीन सुरुवात मी करायला सांगेन एका चांगल्या मुलीबरोबर, अशी मुलगी जी फक्त माझ्या पार्थचा विचार करेल आणि त्याच्यावरतीच प्रेम करेल, तुझ्यासारखी मुलगी नाही जे लग्नाआधी जे तिचं अफेअर होतं ते लग्नानंतरही ती कंटिन्यू ठेवते, अशा मुलीबरोबर मी माझ्या पार्थला राहायला सांगणार नाही. ही गोष्ट प्रेक्षकांना आधी होती. आता जेव्हा सुरुवातीला आपण बघितलं ज्या पद्धतीने ते लग्न झालं होतं त्याच्यानंतरला काव्या लगेच तर जीवाला विसरू शकणार नव्हती, पण तेव्हा काव्याचा स्वभाव जर आपण बघितला तर खूपच जास्त हट्टी होता आणि कुणालाही न पटणारा होताच. पण तरीसुद्धा आता तसं काही नाही आहे. आता काव्या पूर्णपणे त्या गोष्टीमधून पुढे निघून आली, ती मूव्ह ऑन झाले, पण मानिनी काकूंना ते अजूनही मान्य नाही आहे आणि म्हणून त्यांनी हा टोकाचा निर्णय घेतला आहे की बाई गं, तू हे घर सोडून निघून जा, माझ्या पार्थच्या आयुष्यातून निघून जा.
पार्थचं तुझ्यावरती वेड्यासारखं प्रेम आहे मला माहिती आहे, पण तू तुझ्या खोट्या प्रेमामध्ये त्याला गुंतून ठेवू नकोस अशी माझी इच्छा आहे. जेवढा झाला तेवढा त्रास माझ्या पार्थला पुरे झाला, आता अजून मी त्याला त्रास होऊ देणार नाही. एक आई म्हणून मानिनी काकू एकदम करेक्ट आहेत. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता काव्या निघून जाते. ती असते आपल्या कॉलेजमध्ये, ती क्लासला गेलेली असते आणि लायब्ररीमध्ये आता शॉर्ट सर्किट होतो. शॉर्ट सर्किट झाल्यानंतर हवी तेवढी आग लागते. आता लायब्ररीमध्ये बुक्स असल्यामुळे आता सगळीकडे आग लवकरात लवकर पसरते. तेव्हा इथे गडबडीमध्ये धावत पळत येत असताना काव्याच्या हातामध्ये पार्थने दिलेलं जे वॉच असतं ते लायब्ररीमध्ये पडतं आणि तेव्हा इथे काव्या म्हणते की नाही नाही, ते वॉच मी परत घेऊन येणार, ते वॉच मला पार्थ देशमुखने दिलेलं आहे खूपच प्रेमाने, ते मी नाही गमावू शकणार. तेव्हा प्रेक्षकांनो, अनिशा म्हणत असते, अगं असं काय करतेस तू काव्या, इथे आता घड्याळाला काय घेऊन बसलीस, स्वतःचा जीव वाचव, त्या वॉचकडे काय बघतेस. तेव्हा इथे काव्या म्हणते, नाही नाही, ते माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे, ते पार्थने मला दिले, मी तर जाऊन ते बाबा घेऊनच येणार. आणि काव्या त्या गर्दीतून परत वरती जाते. त्या लायब्ररीमध्ये आग लागलेली असते, पुस्तक पूर्ण जळून खाक होत असतात, पण काव्या काही हटत नाही. काव्या म्हणते, ते मला पार्थने दिलेलं घड्याळ आहे आणि ते मी घेऊनच येणार. तिला अनिशा थांबवण्याचा प्रयत्न करत असते. अनिशा म्हणते, अगं असं नको करू, कशाला जातेस आतमध्ये. काव्या ऐकत नाही. काव्या आता जाते त्या आगीमध्ये आणि तेवढ्यातच आधीच अनिशाने कॉल केलेला असतो की पार्थ जीजू तुम्ही लवकर या, काव्या बघा हट्टीपणा करते, तुम्ही कॉलेजमध्ये लवकर या. तेव्हा पार्थ लगेचच धावत पळत येतो. पार्थ म्हणत असतो, अनिशा काव्या काय झालं? तेव्हा अनिशा म्हणते, पार्थ जीजू बघा ना, तुम्ही दिलेलं तिला ट्विन वॉच ते आतमध्ये पडलं म्हणून काव्या ते आणायला गेली आहे, ती स्वतःच्या जीवाची सुद्धा पर्वा करत नाही आहे, तिच्यासाठी बघा तुम्ही दिलेलं घड्याळ किती महत्त्वाचं आहे. तेव्हा इथे पार्थ म्हणतो काव्या, कारण काव्याला चक्कर येते, एवढ्या आगीमध्ये तिला चक्कर येते, ती खाली पडते. तेव्हा पार्थ जातो तिला उचलायला. काव्या म्हणते, पार्थ देशमुख हे बघा तुम्ही दिलेलं घड्याळ. तेव्हा पार्थ म्हणतो, ते घड्याळ आधी बाजूला ठेवा, आधी तुम्ही इथून बाहेर पडा बरं सुखरूप, मी तुम्हाला काही होऊ देणार नाही आहे. आणि मग पार्थ तिला वाचवताना जेव्हा ते लोखंडी जे स्टँड असतं त्याच्या अंगावरती पडणार, तेवढ्यातच तो काव्याला पुढे ढकलून देतो आणि तो स्टँड त्याच्यावरती पडतो. तेव्हा प्रेक्षकांनो, काव्या जोरात ओरडते पार्थ, आणि ती अशा पद्धतीने ओरडते ना, तिच्या ओरडण्यातून फक्त आणि फक्त पार्थला प्रेमाचा भास होतो. पार्थ पूर्णपणे सुखावल्यासारखा होतो. त्या आगीचे चटके त्याला जे बसलेले असतात त्याच्यामध्ये तिच्या आवाजाने, तिच्या त्या प्रेमळ आवाजाने जणू काही मलम लावल्यासारखं होतं. तेव्हा इथे आता फायर ब्रिगेडवाले येतात, सगळी आग विझवतात, पटकन आता पार्थला तिथून बाहेर काढतात आणि पार्थला ॲम्ब्युलन्समध्ये टाकून हॉस्पिटलला, सिटी हॉस्पिटलला घेऊन जातात.
आणि पार्थवरती सगळ्यात बेस्ट उपचार सुरू होतात. तेव्हा इथे मानिनी काकू तर आता काव्यावरती रागवलेल्या असतात, चिडलेल्या असतात की तुझ्यामुळे हे सगळं झालं, माझ्या पार्थला तुझ्यामुळे खूप काही सहन करावं लागतंय, तो तुझ्यासाठी काय काय करतोय, तुझ्यावरती इतकं वेड्यासारखं प्रेम करतोय की तो स्वतःच्या जीवाची सुद्धा पर्वा करत नाही आणि तू काय गं, लाज नाही वाटत तुला? माझ्या मुलाच्या प्रेमाचा गैरफायदा घेतेस? त्याच्या मनामध्ये तुझ्यासारखी मुलगी दगडासारखी तर मी बघितलीच नाही गं. तुझ्या जागी दुसरी कोणी असती ना तर एवढा प्रेम करणारा नवरा बघितल्यानंतर आधीचं कितीही चांगलं प्रेम असू दे ती विसरूनच गेली असती आणि माझ्या पार्थवरती भरभरून प्रेम केलं असतं त्या मुलीने. पण तुझं दगडाचं काळीज आहे गं. इतकं माझा पार्थ तुझ्यासाठी करतोय पण तुझ्या मनाला काही पाझर फुटत नाही आहे. तुझ्यासाठी तो आता हॉस्पिटलमध्ये मरणाच्या दारात उभा आहे, पण तुला त्याचं काहीच वाटत नाही आहे ना, निष्ठुर कुठली. असं इकडे मानिनी काकू तिला म्हणतात की तुझ्या मनाला का पाझर फुटला नाही? अगं एवढं प्रेम करतो माझा पार्थ की तुझ्यासाठी स्वतःचा जीव त्याने धोक्यात टाकला, पण तुला त्याचं काहीच वाटणार नाही, कारण तू तुझ्या लग्नाच्या आधीचं प्रेम अजून विसरलेलीच नाही आहेस ना. मग तू माझ्या पार्थला कुठे जागा देशील नाही का? तू माझ्या पार्थच्या प्रेमाच्या खरं तर लायकीचीच नाही आहेस, लायकीची नाही आहेस तू, असं मानिनी तिला म्हणते आणि आत्ताच्या आता इथून निघून जा. त्यानंतर प्रेक्षकांनो काव्या म्हणते, मानिनी काकू माझी खरंच काही चूक नाही आहे. अनिशा म्हणते, हे बघा पार्थने दिलेलं वॉच आतमध्ये लायब्ररीमध्ये पडलं होतं, ते आणण्यासाठीच काव्या गेली होती आणि तेव्हा पार्थजीजू आतमध्ये गेले आणि हा ॲक्सिडेंट झाला. तेव्हा इथे आता काव्या आणि तिची मैत्रीण मानिनी म्हणतात, तुम्ही दोघी गप्प बसा आणि सरळ इथून निघून जा, माझ्या डोळ्यासमोरसुद्धा तुम्ही दोघी नको. तेव्हा प्रेक्षकांनो काव्या आता जाते मंदिरामध्ये, मंदिरामध्ये जाते, देवी आईच्या समोर जोर जोरात आता घंटानाद करते आणि म्हणते, का देवी आई का माझ्याच वाट्याला ही परीक्षा का? पार्थचं माझ्यावरती प्रेम आहे, ते माझ्यासाठी जे काही करतात त्याची किंमत खरंच मला नाही आहे का? मला आहे किंमत आणि आता मला त्यांची काळजी वाटते, मला त्यांची काळजी घ्यायची आहे, पण मानिनी काकू तसं होऊ देत नाही. मानिनी काकूंच्या मनामध्ये इतका गैरसमज निर्माण झाला आहे, त्यांनी मला पार्थच्या रूममधूनच बाहेर काढली, गेस्ट रूममध्ये शिफ्ट केलं मला, मग मी त्यांची काळजी कशी घेणार आहे? कसं सांगणार आहे त्यांना की तुमच्या प्रेमाची जाणीव मला आहे, मलाही तुमच्याबरोबर तसंच राहायचं आहे जसं तुम्ही माझ्याबरोबर राहता, कधी सांगू मी त्यांना? तेव्हा प्रेक्षकांनो इथे काव्या जरी प्रेमाची कबुली देत नसेल तरी तिच्या मनामध्ये आता पार्थबद्दल खूप प्रेम आहे, खूप आदर आहे, हे मात्र नक्की. तेव्हा इथे ती आता देवी आईसमोर उभी राहते आणि म्हणते, देवी आई पार्थने माझ्यासाठी त्यांचा जीव धोक्यात टाकलाय, त्यांना काही होता कामा नये, त्यांच्यावरचं संकट माझ्यावरती येऊ द्या असं मी तुला म्हणाले होते ना, पण त्यांच्यावरतीच ते संकट आलं.
आत्ता या क्षणी मी शपथ घेते, मी आत्ताच्या आत्ता निर्जला व्रत करते आणि तुम्हाला मी सांगते की पार्थ जोपर्यंत शुद्धीवरती येत नाही तोपर्यंत मी पाण्याचा थेंब, अन्नाचा कण खाणार नाही आहे आणि मी तुझी सेवा करेन देवी आई, असं इकडे आता काव्या म्हणत असते. मी थोडे तरी पुण्य केले असतील तर ते पुण्य पार्थला लागू दे. माझी काही चूक नाही आहे, तुम्हालासुद्धा माहिती आहे. जे काही होतं ते मागे सोडून मी कधीच पुढे आली आहे, पण आता पार्थला शुद्धीवरती येऊ दे, असं काव्या म्हणते. आणि तेव्हा ती निर्जला व्रत करते, देवी आईची सेवा करते, पूर्ण इथे मंदिर वगैरे धुवून स्वच्छ करते, माळा करते देवी आईसाठी, त्याचबरोबर रांगोळी काढते, आलेल्या भाविकांची सेवा करते. हे सगळं काव्या करते फक्त पार्थ शुद्धीवरती येण्यासाठी. आणि फायनली पार्थ आता शुद्धीवरती आलेला असतो. काव्याची अवस्था खूपच जास्त बिकट झालेली असते. काव्या इथे पूर्णपणे वीक झालेली असते, कारण तिने काहीही खाल्लेलं नसतं, पाणीसुद्धा प्यायलेली नसते आणि ती फक्त पार्थ शुद्धीवरती येण्यासाठी देवी आईजवळ हात जोडून प्रार्थना करत असते आणि मागणं मागत असते. ती म्हणते की मी तुमच्याकडे भीक मागते असं समजा, पण माझे पार्थ शुद्धीवरती येऊ दे. आणि इकडे पार्थ शुद्धीवरती आलेला असतो. तेव्हा प्रेक्षकांनो, पार्थ शुद्धीवरती आल्यानंतर काव्या अंगारा घेऊन त्याला भेटायला येते, त्याला अंगारा वगैरे लावते आणि हॉस्पिटलमध्ये मालिनी काकूंचा नकार असूनसुद्धा ती मनापासून मालिनी काकूंची माफी मागत इथे पार्थची काळजी घेते, खूप काळजी घेते ती. आणि तेव्हा पार्थला दिसत असतं की काव्याच्या डोळ्यामध्ये त्याच्याबद्दल किती प्रेम आहे, किती माया आहे, किती कळवळा आहे, हे आता पार्थला पहिल्यांदा काव्याच्या डोळ्यामध्ये दिसत असतं. तेव्हा प्रेक्षकांनो, काव्यासुद्धा नवरा म्हणून मनापासून त्याची काळजी घेते, त्याच्यावरती भरभरून ती प्रेम करते. त्यानंतर प्रेक्षकांनो, जेव्हा इथे पार्थला डिस्चार्ज मिळतो तेव्हा काव्या त्याला घरी घेऊन येते आणि ती मालिनी काकूंना म्हणते, मालिनी काकू, तुम्ही मला चुकीच्या समजता समजा, मला आता पार्थजवळ जाऊ द्या, मला गेस्ट हाऊसमध्ये तुम्ही ठेवू नका, मला पार्थची व्यवस्थित काळजी घेऊ द्या प्लीज. आत्तापर्यंत पार्थने माझ्यासाठी खूप केले, निदान तेव्हा तरी मला करू द्या. तेव्हा मानिनी नकारच देत असते, पण काव्या म्हणते, प्लीज काकू प्लीज, मी तुमच्या पाया पडते, पण मला आता पार्थबरोबर राहू द्या, त्यांना रात्रीमध्ये काय हवं नको ते लागेल ते सगळं मी त्यांना देईन प्लीज. तेव्हा इथे मानिनी नकार देत असते, पण नंतरला काव्या तिला कसं तरी आग्रह करून ती पार्थच्या रूममध्ये राहायला जातेच. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता पार्थ म्हणत असतो, काव्या तुम्ही हे सगळं माझ्यासाठी का करताय, तुम्ही प्लीज तुमच्या अभ्यासावरती लक्ष द्या, तुम्ही हे सगळं करू नका, आहेत ना बाकीची माणसं, आई आहे, जीवा आहे, नंदिनीसुद्धा थोडंफार लक्ष ठेवतील, पण तुम्ही तुमच्या अभ्यासाकडे लक्ष द्या, तुमची एक्झाम येणार आहे. तेव्हा प्रेक्षकांनो, काव्या म्हणते, जाऊ दे तिकडे एक्झाम वगैरे, आता फेल झाले तर नंतर पुन्हा परीक्षा देईन, आधी मला तुमची काळजी तर घेऊ द्या, तुम्ही माझ्यासाठी एवढं सगळं करता, मी तुमच्यासाठी काहीच नाही करू शकत, आणि तुमची ही अवस्था आहे ना माझ्यामुळे आहे, माझा जीव वाचवून तुम्ही स्वतःला संकटात टाकलत आणि आता तुम्हाला माझ्या परीक्षेची काळजी आहे, मी तुमची काळजी घेणार म्हणजे घेणारच, आणि तुम्ही नका सांगू, मी तुमची बायको आहे, मला सगळं काही कळतं, मला अधिकार आहे तो.
तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता मानिनी दारातून सगळं बघत असते आणि ऐकत असते. तेव्हा इथे आता पार्थ तिला हळूच विचारतो की तुम्ही हे सगळं माझ्यासाठी का करताय आणि कुठल्या अधिकाराने? तेव्हा काव्या म्हणते, बायकोच्या अधिकाराने. कळलं तुम्हाला? आपलं लग्न झालं हे तुम्ही विसरलात का? तुम्ही माझ्यावरती नवरा म्हणून अधिकार गाजवू शकता, मला जेवायला लावू शकता, माझ्यावरती रागू शकता आणि मी तुमची काळजी नाही घेऊ शकत? तेव्हा प्रेक्षकांनो, आता मानिनीला हे सगळं ऐकून बरं वाटत असतं. तेव्हा इथे आता पार्थ तिला विचारत असतो की काय झालंय, तुम्ही इतक्या का हतबल झालायत, तुम्हाला काही बोलायचं आहे का? तेव्हा काव्या म्हणते, पार्थ मला तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे माझ्या भूतकाळाबद्दल, आणि प्लीज आता नाही म्हणू नका, शांतपणे मी जे काही बोलते ते ऐकून घ्या. तेव्हा पार्थ इथे म्हणतो, बोला, जे बोलायचं आहे ते बोला, मी ऐकतोय. तेव्हा काव्या म्हणते, पार्थ तुमचं आणि ताईचं लग्न ठरण्याच्या आधीपासूनच, अगदी 3-4 वर्ष आधीपासून माझं आणि जीवाचं एकमेकांवरती प्रेम होतं आणि आम्ही दोघेजणं घरी सांगणार होतो, पण तेव्हा जेव्हा जीवा स्वतःच्या पायावरती खंबीरपणे उभा राहील, तो स्वतःचा असं काहीतरी सुरू करेल आणि मी IAS झाल्यानंतर आम्ही आमच्या दोन्ही कुटुंबांना सांगणार होतो, पण त्याच्यामध्येच तुमचं आणि ताईचं लग्न ठरलं. तेव्हा आम्ही विचार केला की ठीक आहे, तुमचं आणि ताईचं लग्न होऊ दे, तोपर्यंत माझं शिक्षण पूर्ण होईल आणि जीवासुद्धा स्वतःच्या पायावरती उभा राहील, मग आपल्याबद्दल आपण घरामध्ये सांगायचं. तोपर्यंत आम्ही दोघेजणं आमचं आमचं बघत होतो. त्यानंतरला लग्नामध्ये जे काही घडलं आणि सगळं चित्रच बदललं. माझं तुमच्याबरोबर लग्न झालं आणि जीवाने नंदिनीताईबरोबर लग्न केलं. त्यांचं लग्न झाल्यानंतर आधी मला त्या गोष्टीचा खूप त्रास झाला, पण नंतरला सगळ्या गोष्टी मी मागे सोडल्या. जेव्हा मी बघितलं की ताई आपला संसार वाचवण्यासाठी अतोनात प्रयत्न करते, तेव्हा मला कळलं होतं की ताई जीवाला नक्की इथे आपलंसं करणार, त्याचं मन ती जिंकणार, आणि तसंच झालं. आता जीवासुद्धा ताईमध्ये गुंतत चाललाय. मी जीवाला सांगितलं की आपल्यामध्ये जे काही होतं ते सगळं आपण इथल्या इथे संपवायचं. तू तुझ्या आयुष्यामध्ये पुढे जा नंदिनी ताईबरोबर आणि मी माझं आयुष्य जगेन. त्यानंतरला इथे आता मानिनी काकूंचा गैरसमज असा झाला आहे की माझं कुठल्या तरी मुलावरती प्रेम आहे, पण तसं काहीच नाही आहे. मी माझ्या आयुष्यात खूप पुढे निघून आले पार्थ देशमुख. तुम्हाला खरंच असं वाटतं की मी काहीतरी चुकीचं वागते? तेव्हा इथे पार्थ म्हणतो, नाही, अजिबात नाही. तेव्हा इथे काव्य म्हणते, तुम्हाला असं वाटत असेल की ही गोष्ट मी तुम्हाला आधी का नाही सांगितली? मी तुम्हाला प्रयत्न केला होता सांगण्याचा, पण नंतर विचार केला की तुम्ही माझ्यावरती जीवापाड प्रेम करता, मला ते कळत होतं, मला तुमच्या प्रेमाची किंमत नाही असं नाही. एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीवरती जर एवढं जीवापाड प्रेम केलं आणि ते प्रेम आपल्याला मिळत नाही तेव्हा किती त्रास होतो, मी हे स्वतः अनुभवलं आहे, सहन केलं आहे. पण मला तुम्हाला गुंतवायचं नव्हतं, तुम्ही खूप चांगले आहात ना, म्हणून मी तुम्हाला माझ्यामध्ये गुंतवत नव्हते. पण शेवटीला तुम्ही माझ्यावरती प्रेम करायला लागलात आणि तेव्हा मी विचार केला की तुमच्या प्रेमासमोर माझं प्रेम तर काहीच नाही आहे, मी काहीच प्रेम केलेलं नाही आहे जेवढं तुम्ही माझ्यावरती केलं.
तेव्हा मी विचार केला की ती गोष्ट मी कधीच मागे सोडली, ती माझ्यासाठी आता इतकी महत्त्वाची आहेच नाही की मी ती तुम्हाला सांगावी. आणि तसंही जो चॅप्टर आधी मी क्लोज केला आहे तो पुन्हा नव्याने का उघडायचा? आणि आता इथे मी ते नाव जर सगळ्यांना सांगितलं की असं होतं तर मला नंदिनीताईचा संसार मोडायचा नाही आहे. नंदिनीताई आणि जीवा या दोघांचं व्यवस्थित सुरू आहे, मला त्यांच्यामध्ये कुठलीही अडचण निर्माण करायची नाही आहे आणि म्हणून मी मानिनी काकूंना ते नाव सांगत नाही आहे. पण त्यांना कुणीतरी असं सांगितलं आहे की मी कुणाजवळ तरी बोलते म्हणून कुणाला तरी भेटायला जाते, पण असं काही नाही आहे पार्थ. आणि हे सत्य मी तुम्हाला मनापासून सांगते. आणि जरी पण तुम्हाला आता असं वाटत असेल की मी जे काही बोलते ते खोटं आहे किंवा अजूनही माझं काहीतरी चालू आहे, तर तुम्ही मला आत्ता सांगा, मी लगेच इथून जायला तयार आहे. आणि जर तुमचा विश्वास असेल तर मी मनापासून माझ्या आयुष्याची सुरुवात तुमच्याबरोबर करायला तयार आहे, असं इथे आता काव्या पार्थला म्हणते. तेव्हा इथे मानिनी काव्याचं ते प्रामाणिक बोलणं ऐकते. तेव्हा मानिनीला कळतं की ताईचा संसार उद्ध्वस्त होऊ नये म्हणून इथे काव्याने मला जीवाचं नाव सांगितलेलं नाही आहे. तेव्हा इथे मानिनी येते आणि काव्याची मनापासून माफी मागते. तेव्हा इथे काव्याने आता पार्थच्या आणि मानिनीच्या मनामध्ये अजून आपलं अढळ स्थान निर्माण केलेलं असतं, खरं बोलून एक चांगलं स्थान निर्माण केलेलं असतं. आणि इथे मानिनी आणि पार्थ दोघेही काव्याला माफ करत तिचा मनापासून आता स्वीकार करतात आणि इथे पार्थला काव्याचा अजूनच आदर वाटत असतो.